शेतकऱ्यांशी अर्वाच्च भाषेत बोलत असाल तर धडा शिकवणारच, रविकांत तुपकरांचा तानाजी सावंतांना इशारा. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना एका शेतकऱ्याने प्रश्न विचारताच त्यांनी शेतकऱ्याची अवकातच काढली. सुपारी घेऊन कार्यक्रमात उभं राहून बोलायचं नाही, अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत राहून विकास करून घ्यायचा, आम्ही उडत्याचे पिसं मोजतो, अशी दंबाजी तानाजी सावंत यांनी शेतकऱ्याला केली. आता यानंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तानाजी सावंत यांना थेट इशारा दिलाय. रविकांत तुपकर म्हणाले, हे अतिशय दुर्दैवी आहे. सत्तेतील लोकांनी अतिशय विनम्र राहायला हवं. सरकारच्या भरोशावर तुम्ही जिवंत आहात. शेतकऱ्यावर जर कोणी दादागिरी करत असेल तर अर्वाच्य भाषेत बोलत असेल तर आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. आम्ही त्या नेत्याला धडा शिकवणार आहोत, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी ॲट्रॉसिटीसारखा कायदा आणला पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
मंत्री तानाजी सावंत यांनी अ, शेतकऱ्याला अवाच्य भाषेत अ, बोलत अ, अवकात काढले आहे.
आता खूप झालं. या पुढाऱ्यांनी जर का आता शेतकऱ्याला खालच्या भाषेत बोललं इथून पुढं किंवा त्यांची निंदा नालस्ती केली शेतकऱ्यांची, म्हणजे त्यांची मानहानी होईल असं जर का बोलले तर त्या पुढाऱ्यांना हिसका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जसं ॲट्रॉसिटी कायदा केलेला आहे, कुठल्याही मागासवर्गीय व्यक्तीला बोलल्यावर जर त्याला ॲट्रॉसिटी होते दाखल केल्या जाते, तसं शेतकऱ्यांना सुद्धा अर्वाच्य भाषेत जर कोणी बोललं, त्याला मानहानीकारक बोललं तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा ॲट्रॉसिटी सारखा कायदा तयार केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.